वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर समस्त राज्यभरामध्ये खळबळ उडालेली आहे. या प्रकरणाची चौकशी सुद्धा उच्च स्तरावरती चालू आहे. मात्र त्यांचं जे बाळ होतं ते बाळ अजूनही हगवणे कुटुंबियांकडेच होतं आणि हे बाळ खरं तर गेल्या पाच सहा दिवसांपासून लपवून ठेवलेलं होतं, नातेवाईकांच्या घरी ठेवलेलं होतं. आज मात्र अखेर त्याचे जे आजी आजोबा आहेत, म्हणजे वैष्णवी यांचे आई वडील आहेत, त्यांच्याकडे हे बाळ सुपूर्द करण्यात आलेलं आहे. बाळाचा ताबा मिळालेला आहे. आणि या प्रकरणात अगदी सुरुवातीपासूनच जर आपण पाहायला गेलो तर रुपाली पाटील ठोंबरे या आवाज उठवताना पाहायला मिळत होत्या. ताई, काय सांगाल, एकंदरीत तुम्ही हे सगळं प्रकरण कसं पाहताय आणि स्त्री म्हणून किती दुःख होतं या सगळ्या?
एक आई म्हणून खरं सांगते की आपण राजकारणात काम करतोय आणि एक आई म्हणून जर असं होत असेल तर आपण राजकारणात काम करण्याच्या लायकीचे नाही होत, ही भावना मनामध्ये आली. मी सुरुवातीपासून नव्हते, पण काल जेव्हा तुम्ही माध्यमांनी कसपट्यांचं जे काही तक्रार ही दाखवली त्याच्यामध्ये असं झालं की ठीक आहे, गुन्हा दाखल आहे, आरोपी अटक होतील, पण त्या लेकराचा काय दोष आहे? हगवण्यांची वडील म्हणजे त्या वैष्णवीचा नवरा अटकेत आहे, सासू अटकेत आहे, नणंद अटकेत आहे आणि सासरा फरार आहे. तर वास्तविक पाहता हगवण्यांच्या कुटुंबानेच ते लेकरू कसपट्यांकडे द्यायला पाहिजे होतं, एक माणुसकी आणि ना संवेदनशील विषय म्हणून. परंतु हगवण्यांनी जी काही मस्ती दाखवली, मग ती मस्ती खरं जिरवण्याचं अं जिरवायची असं एक आई म्हणून मला कालपासून माध्यमावर असताना त्या झाल्या. मग त्याच्यानंतर वैशालीताई आणि मी, लक्षात घ्या की मुलाला ताबा देणं देणं हे पोलिसांना शक्य नाही, कारण का पोलीस हे कायद्याच्या कचोटीतच का चौकटीतच काम करतात. ते कोर्टात जाणं आणि तो ताबा घेणं हे तेवढा वेळ आणि कालावधी नव्हता. कसपट्यांची स्वतःची मुलगी गेल्यामुळे ते दुःख मोठं होतं आणि नातू आपल्याकडं नाहीये त्यामुळे ते कोलमडून गेले होते. आज सकाळी म्हणजे मी काल रात्री बोलले होते की उद्यापर्यंत ते बाळ त्या आजी आजोबांकडे असेल. माझा रात्रीच प्रयत्न होता, परंतु थोडंसं म्हणतात ना, त्यांनी बाळ हलवलेलं होतं, दुसऱ्या नातेवाईकाकडे गेलं होतं. मग जे नातेवाईक आहेत त्यांनाच थेट इशारा होता की ज्यांच्या घरात हे बाळ सापडेल त्यांच्यावर काय कारवाई कडक करण्यात येईल. तेव्हा कुठे ते नातेवाईकांनी येऊन कसपट्यांच्या ताब्यात ते बाळ दिलं. एक टप्पा आम्ही पूर्ण केलाय, फक्त मी म्हणणार नाही आम्ही फार मोठा न्याय केलाय, परंतु खरा पुढचा न्याय आहे की जे फरारी आहेत ते अटक होऊन त्या फास्ट ट्रॅकवर ती केस चालून त्यांना शिक्षा होणे.
ताई, या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोग फारसं तत्पर दिसत नाही अशी टीका सगळ्या स्तरातून होते. तुम्हाला काय वाटतंय?
महिला आयोग एक स्वतंत्र महिलांच्या सुरक्षतेसाठी, सक्षमतेसाठी आहे. तुम्ही महिला आयोगाला त्याचे हे प्रश्न विचारले तर मला वाटतं तो त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या विभागातली लोक त्याचं उत्तर देऊ शकतील. परंतु कर्तव्यात कसूर नाही ठेवली पाहिजे. हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, राजकीय पदाधिकारी असतील, यांनी ते जबाबदारीने आम्ही पार केलेलं आहे. कारण का सारखं त्यांना राजकीय पाठबळ, हगवण्यांना कोणतेही राजकीय पाठबळ नाही. हगवण्यांचेच घरामध्ये त्यांचे मामा म्हणजे त्या वैष्णवीच्या नवऱ्याचा मामा काहीतरी जालिंदर सुपेकर आहेत. मग त्यातनं जर काही त्यांना जर विशेष वागणूक मिळाली असेल तर त्याचा तपास करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
ताई, पक्षाकडून सुद्धा या दोघांची आता हकलपट्टी करण्यात आलेली आहे.
कार्यकर्ते म्हणून ना, पदाधिकारी नाही, कार्यकर्त्यांची सुद्धा आम्ही हकलपट्टी केलेली आहे. कारण का मी कालच कसपट्यांची हात जोडून माफी मागितली की असे नालायक व्यक्ती आमच्या पक्षात आहेत, आम्हाला खेद आहे की लाज वाटते की आम्ही काय बोलू तुमच्या विषयात आणि आम्हाला कसं कळणार आहे की आमचा कार्यकर्ता काय बाहेर जाऊन गुन्हा करतोय का दोन वर्षांनी काय करणार आहे, तीन वर्षांनी काय करणार आहे. नेत्यांना कसं कळणार आहे? नेत्यांना निमंत्रण देतात, नेते आपले मतदार लोकांना त्यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलेत म्हणून लग्नाला येतात. कसपट्यांनीच सांगितलं की अजितदादांनी विचारलं होतं की ही त्यांनी मागितली का तुम्ही दिली, त्यावेळी कसपटे दादा म्हणले नाही आम्ही दिली. मग लक्षात घ्या ना तुम्ही, म्हणजे जे समोर येते त्यावर बोलणार. जर त्यांनी सांगितलं असतं की हगवण्यांनी मागितली तर दादांनी चावी दिलीच नसती. हे मला का मीडियावर सांगावं लागतंय? कारण का तुम्ही हे प्रश्न उभे केलेले आहेत. हे प्रश्न असे उभे करत असताना त्याची खात्री जमा मीडियाने कृपा कृपया करावी अशी माझी विनंती असेल. अजितदादा कधीही अशा लोकांना थारा देत नाही. अजितदादाचं काम रोखठोक आणि कायदेशीर पद्धतीने ते जे गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं काम आहे ते अजितदादा खूप चांगल्या पद्धतीने करतात. त्यांनी आयुक्त असतील, त्याच्यानंतर पोलिसांना थेट आदेश दिलेत की ह्या ही केस फास्ट ट्रॅकवर जाण्यासाठी सरकारकडनं सुद्धा अर्ज केले जातील आणि ते दोन जे आरोपी फरार आहेत त्यांच्या मुसक्या आवळल्या जातील. दोन दिवस थांबा. काल तुम्हाला मुलाचा शब्द दिला होता, आता फक्त अजून दोन दिवस थांबा, त्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या जातील. कारण का आरोपीने कुठला फोन वापरतोय, कुठे लपलाय ही माहिती घ्यावी लागते. यंत्रणा, पोलीस यंत्रणा चालू आहे आणि लवकरच ते तुम्हाला जेलबंद दिसतील.
ताई, तुम्ही स्वतः वकील आहात. गेल्या अनेक वर्षांपासून MAHARASHTRA मध्ये हुंडाविरोधी कायदा आहे. कायदा असून सुद्धा हुंड्याच्या मुळे छळ होऊन होणाऱ्या महिलांच्या ज्या काही आत्महत्या आहेत त्या खूप वाढलेल्या पाहायला मिळतात. अनेकदा हत्या सुद्धा केल्या जातात हुंड्यांच्या माध्यमातून. आणि आताचं हे प्रकरण किती गंभीर वाटतं?
गंभीरच प्रकरण आहे आणि लाजीरवाणी आहे.
पुणे शहरासारख्या एकविसाव्या शतकात जर असं हुंडाबळी होत असेल तर खरंच कायदे कठोर करणं आणि इम्प्लिमेंट कठोर करणं गरजेचं आहे. पण मुळात तुमच्या माहितीसाठी सांगते, वकील असल्याने, की जेव्हा केव्हा माझ्या मुलीच्या वडिलांना, मुलीच्या आईला विनंती आहे, त्या मुलीला विनंती आहे की जेव्हा तुझ्यावर अत्याचार होतात तेव्हा न डगमगता, न लाजता, न कुठली प्रतिष्ठा जपता तुम्ही पोलीस चौकीमध्ये कायदेशीर तक्रार ऑन रेकॉर्ड करा, ते येऊ द्या. त्याच्याशिवाय जर समजा वैष्णवीची एक जरी तक्रार असती ना तर आज वैष्णवी फक्त जिवंत राहिली असती, माझं प्रामाणिक मत आहे. आज ती आपल्यात नाहीये, मग त्याच्यावर आरोपींना हे करू ते करू किती जरी केलं तरी वैष्णवी परत येणार आहे का? तर नाही. पण माझं म्हणणं आहे की आमची मुलगी जगली पाहिजे, आमचं कुटुंब जगलं पाहिजे. त्याच्यासाठी जे असे गुन्हेगार वृत्तीची लोक आहेत वेळीच त्यांची तक्रार ही पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही केली पाहिजे, त्यांना कोर्टात खेचलं पाहिजे. त्याच्याशिवाय ही लोक सुधारत नाही आणि कमीही होत नाही.
नक्कीच माझ्याबरोबर रुपाली पाटील ठोंबरे होत्या. जसं ताईंनी सांगितलं की काल त्यांनी शब्द दिला होता की बाळ त्यांच्या आजी आजोबांकडे जाईल, हे बाळ आज त्यांच्या आजी आजोबांकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. लवकरच हे जे दोन फरार आरोपी आहेत त्यांना सुद्धा अटक करून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात येईल असं सांगताना ते आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.